नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे ती समुद्र किनाऱ्यावरची एक भयंकर रात्र. मित्रांनो, ही कहाणी आहे दोन पोलीस ऑफिसर्सची, जे कोकण जिल्ह्यात पोस्टेड होते. ही कहाणी त्यावेळेची आहे ज्यावेळी संपूर्ण देशच काय पण संपूर्ण जगच लॉकडाऊनच्या विळख्यात होते. ही कहाणी त्यांच्यातलाच एक पोलीस ऑफिसर सांगत आहे असे समजावे. कथेला आता सुरुवात करू. ती शुक्रवारची रात्र होती. त्या रात्री मी माझ्या ड्युटीवर होतो. माझी ड्युटी कोकणातील एका छोट्या खेड्यात असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये होती. त्या रात्री नेहमीप्रमाणे मी आणि माझ्याच बरोबर त्या रात्री ड्युटीवर असलेला माझा सहयोगी अनिल, आम्ही दोघे आसपासच्या गावात रात्रीची गस्त घालण्यासाठी निघालो होतो. आम्ही दोघे त्या रात्री आमच्या मोटरसायकलवरून जात होतो. सर्वत्र नुकतेच लॉकडाऊन लागू झाले असल्याने असे वाटत होते की त्या रात्री त्या भागातच नाही तर संपूर्ण जगात फक्त आम्ही दोघेच आहोत. इतकी भयान शांतता सगळीकडे पसरली होती. ते दिवस असे भासत होते की आपण ह्या आधुनिक जगापासून खूप दूर एकदम प्राचीन काळात आलो आहोत. आम्ही ज्या भागात गस्त घालायचो त्या भागात एक समुद्र किनारा देखील आमच्या गस्तीच्या फेऱ्यात यायचा. त्या समुद्र किनाऱ्यापासून अगदी काहीच अंतरावर झाडांनी वेढलेला एक भाग होता. तो खूप घनदाट असा नव्हता, पण झाडे बरीच होती आणि तिथून काही अंतरावर दूर लोकांची वस्ती होती. आम्ही त्या समुद्र किनाऱ्यावर हे तपासायला जायचो की तिथले स्थानिक लोक त्या समुद्र किनाऱ्यावर तर जात नाही येत ना. त्या समुद्र किनाऱ्यावर पोहोचायचा जो रस्ता होता त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस दाट झाडी होती. काहीच वेळात नेहमीप्रमाणे आम्ही त्या घनदाट झाडी असलेल्या रस्त्याने त्या समुद्र किनाऱ्यावर पोहोचलो. गाडी नेहमीच्या जागी पार्क करून आम्ही किनाऱ्याच्या दिशेने पुढे गेलो. लॉकडाऊन असल्याने सगळीकडे शुकशुकाट होता. त्या शांत वातावरणात फक्त समुद्राच्या लाटांचाच आवाज येत होता. आम्ही समुद्राच्या पाण्यापासून थोडे दूर उभे राहून आसपास नजर फिरवत होतो.
चल अनिल, इथे सगळं ठीक आहे, निघू इथून. मी समुद्राकडे पाहत अनिलला म्हणालो आणि मागे फिरलो. पण त्याच्याकडून कुठलाच प्रतिसाद आला नाही, म्हणून मी पुन्हा मागे वळलो आणि त्याच्याकडे पाहिले. तेव्हा मला दिसले की माझा सहयोगी अनिलची नजर एके ठिकाणी स्थिरावली होती. काही न बोलता तो एक टक एके ठिकाणी बघत होता. अनिल, काय झालं? काय बघतोयस इतकं? मी अनिलला विचारलं. काही न बोलता त्याने मला हातानेच थांबण्याचा इशारा केला आणि त्याच्या जवळ असलेली दुर्बीण त्याने बाहेर काढली आणि तो समुद्राच्या किनाऱ्याकडे एका दिशेला त्या दुर्बिणीतून पाहू लागला. काय रे, काय झालं? कोणी समुद्रात गेलंय का काय? मी त्याला विचारलं. बराच वेळ त्या ठिकाणी पाहत तो म्हणाला, मला त्या समुद्राच्या पाण्यापाशी काहीतरी हालचाल जाणवतीये. कदाचित ते एखादे जनावर असेल किंवा अजून सुद्धा काहीतरी असेल. पण सतीश, का कोण जाणे, मला असं वाटतंय की आपल्याला बघून ते जे काही आहे ते लपायचा प्रयत्न करतंय. त्याचे बोलणे ऐकून मी त्याच्या हातातून दुर्बीण घेतली आणि मी सुद्धा त्या दुर्बिणीमधून त्या दिशेला पाहू लागलो. अनिल म्हणत होता ते खरं होतं. दूरवर काहीतरी दिसत होतं. काहीतरी गोल आकाराचं ते वाटत होतं. त्याचा आकार एका मोठ्या बटाट्यासारखा भासत होता. थोडी हालचाल सुद्धा जाणवत होती. कदाचित तो कुठला तरी समुद्री जीव सुद्धा असण्याची शक्यता होती. ते जे काही होतं ते आमच्यापासून बरंच लांब होतं, त्यामुळे ते नक्की काय होतं ते दुर्बिणीमधून नीट समजत नव्हतं. अनिल, काय असेल रे ते? चल जवळ जाऊन पाहू, मी अनिलला म्हणालो. मी माझ्या जवळील विजेरी लावली आणि आम्ही दोघांनी त्या दिशेने पावले टाकायला सुरुवात केली. काहीच वेळात आम्ही त्या ठिकाणी येऊन पोचलो. तिथे पोहोचताच आम्हाला दिसलं की समुद्राच्या पाण्याच्या थोडे जवळच एक पोतं पडलं होतं. ते पोतं आकाराने तसे बरेच मोठे होते. त्या पोत्याकडे बघून असं वाटत होतं की त्या पोत्यात खूप दाबून दाबून काहीतरी भरलं आहे. सतीश, काय असू शकतं यात? अनिल त्या पोत्याकडे पाहत म्हणाला. त्याच्या मनात जी शंकेची पाल चुकचुकत होती तीच माझ्या मनात देखील चुकचुकत होती. कदाचित त्या पोत्यात मानवी प्रेत असण्याची शक्यता होती. मी त्या पोत्याला माझ्याकडील काठीने दाबून बघितलं.
अनिल, काहीतरी नरम जाणवतंय, मी अनिलला म्हणालो. माझे बोलणे ऐकून अनिलने सुद्धा त्याच्याकडील काठीने ते पोते दाबून पाहिले. मी काही बोलणार इतक्यात तो म्हणाला, सतीश, ह्या पोत्यात कोणाचं तरी प्रेत तर नसेल? मला तरी असंच वाटतंय. अनिलने जणू माझ्या तोंडातील शब्द चोरले होते. मी त्याला हेच म्हणणार होतो. त्याचे बोलणे ऐकून खात्री करण्यासाठी मी त्या पोत्याला काठीने 5-6 वेळा दाबून बघितलं. हो अनिल, मला सुद्धा तीच शंका येते, मी म्हणालो. आम्ही दोघे त्या पोत्याला चारही बाजूंनी बघू लागलो. आम्ही तपासत होतो की त्या पोत्याच्या कुठल्या बाजूला रक्त किंवा त्यात प्रेत असल्याची काही खूण मिळतीये का. पण त्या पोत्यावर ना कसल्या खुणा होत्या ना रक्ताचे डाग होते. ज्याप्रमाणे ते पोते फुलून मोठे झालेले दिसत होते त्यावरून तरी असंच वाटत होतं की त्यामध्ये कोणाचे तरी प्रेतच आहे. कदाचित कोणीतरी ते प्रेत पोत्यात टाकून समुद्रात फेकून दिलं असावं आणि ते प्रेत पाण्यामुळे फुलले असावे आणि ते पोते किनाऱ्यावर आले असावे, असा विचार माझ्या डोक्यात सुरू होता. अनिलने थोडी हिंमत करून आपले तोंड त्या पोत्याजवळ नेले आणि तो चहू बाजूंनी त्या पोत्याचा वास घेऊ लागला. सतीश, ह्या पोत्यात नक्कीच कोणाचं तरी प्रेतच आहे, अनिल मला म्हणाला. असं असेल तर आपल्याला लगेच नियंत्रण कक्षाला फोन करून कळवलं पाहिजे, मी म्हणालो. हो, ते तर करायलाच लागेल, पण आधी आपण तर खात्री करून घेऊ, असे म्हणत अनिल ते पोते ओढून पाण्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करायला लागला. पण ते पोतं इतकं जड होतं की त्याला एकट्याला ते खेचलं जात नव्हतं. त्यामुळे त्याने मला इशारा केला. तसे मी सुद्धा ते पोते खेचू लागलो. पोते खेचताना ते चांगलंच जड वाटत होतं. जेमतेम 10-15 पावलं आम्ही ते पोतं खेचलं होतं, त्यातच आम्ही दमून गेलो होतो. काहीच वेळात आम्ही दोघांनी ते पोते खेचत खेचत समुद्रांच्या लाटांपासून दूर नेलं. आत्तापर्यंत आम्हाला ह्याची तर खात्री झाली होती की त्या पोत्यात जे काही होतं ते जिवंत नव्हतं. कारण जेव्हा आम्ही पहिल्यांदा ते दुरून पाहिलं होतं तेव्हा आम्हाला त्या पोत्यात हालचाल दिसली होती. मात्र आता त्या पोत्यात कुठलीच हालचाल होत नव्हती. मी माझ्याकडे जो कटर होता तो अनिलच्या हातात दिला. अनिलने त्या कटरच्या साह्याने हळूहळू ते पोते वर वर कापायला सुरुवात केली आणि अचानक ते पोते खाडकन उघडलं गेलं आणि त्या पोत्यातून अचानक एक शरीर वेगानं हालचाल व्हावी तसं बाहेर आलं.
ते दृश्य पाहून आम्ही दोघेही घाबरून झरकन मागे सरकलो. एक खूप घाण असा वास आमच्या नाकात गेला. त्या प्रेताचे दोन्ही हात छातीवर होते, डोळे बंद होते, चेहरा आणि नाक एकदम सरळ होते. ते प्रेत अर्धे बाहेर आणि अर्धे पोत्यातच होते. अनिलने त्या प्रेताच्या हाताला स्पर्श करून पाहिला. नंतर त्या प्रेताच्या नाकाच्या जवळ आपला कान नेला. त्या प्रेताच्या छातीवर आपला हात ठेवून बघितला, पण त्या शरीराची कसलीच हालचाल होत नव्हती. ते जिवंत असण्याची किंवा त्याच्यामध्ये थोडा बहुत जीव असण्याची कुठली शक्यता वाटत नव्हती. ते सगळे तपासून झाल्यावर अनिल म्हणाला, हा तर कधीच मेलाय. मी त्या प्रेताच्या चेहऱ्यावर माझ्याकडील विजेरीने प्रकाश टाकला. आपण हे प्रेत असंच ठेवू. इकडे काही खुणा वगैरे असतील, त्याच्याशी उगीच छेडछाड नको व्हायला. पुढील तपासात उगीच काही प्रॉब्लेम नको व्हायला, मी अनिलला म्हणालो. काहीच वेळात अनिल गाडीच्या जवळ गेला आणि त्याने वायरलेसवरून फोन करून नियंत्रण कक्षाला सर्व हकीकत कळवली. त्या भागात मोबाईलला रेंज नव्हती. रेंजमध्ये येण्यासाठी आम्हाला आम्ही आलो त्या रस्त्यावर यावं लागत असे. मी त्या रस्त्यावर आलो आणि आमच्या पोलीस स्टेशनला फोन केला. तेव्हा असं कळालं की स्टेशनवरील आमच्या सोबत असलेली लोकसुद्धा गस्त घालण्यासाठी बाहेर निघून गेली आहेत. चौकीत फक्त एक हवालदार होता. त्याने ही माहिती मला दिली. त्यामुळे आम्ही काम करत असलेल्या त्या पोलीस स्टेशनमधून लगेच कोणी आम्ही होतो त्या ठिकाणी येण्याची शक्यता जरा धुसरच होती. आता इतका वेळ काय करायचं? आम्ही दोघे विचारात पडलो. आम्ही दोघे पुन्हा त्या प्रेताच्या जवळ आलो आणि आम्ही दोघांनी आपापल्या फोनमधून त्या प्रेताचे आणि प्रेताच्या आसपासच्या जागेचे फोटो घ्यायला सुरुवात केली. पोलीस रेकॉर्डसाठी आणि पुढील तपासासाठी त्याचा उपयोग होणार होता. त्यात काही वेळ गेला. साधारण अर्ध्या तासानंतर आम्हाला एक फोन आला आणि असे सांगण्यात आले की तपास करणारी टीम आणि एक शववाहिका काहीच वेळात तिथे पोहोचेल. ते ऐकून आम्हाला थोडे बरे वाटले. आम्ही दोघे आमच्या टीमची वाट पाहत त्या प्रेताकडे लक्ष ठेवून प्रेतापासून काही अंतर दूर येऊन बसलो. घड्याळात रात्रीचा 1 वाजला होता. आमच्याकडे तिथेच त्यांची वाट बघत राहण्याशिवाय पर्याय नव्हता. मध्ये बराच वेळ गेला. आता आम्हा दोघांना झोप येऊ लागली होती. अनिल एकसारखे डोळ्यांना चोळून झोप घालवण्याचा प्रयत्न करत होता.
अनिल, तुला जर झोप येत असेल तर तू त्या कोरड्या मातीवर जाऊन पड जरा वेळ. टीम आली की मी तुला उठवतो. ते म्हणाले आहेत की थोड्या वेळात ते पोचतील, पण तुला तर माहीतच आहे, थोड्या वेळात हे फक्त बोलण्यातच असतं. प्रत्यक्षात इथे पोचायला त्यांना बराच वेळ लागणार आहे. मी अनिलला म्हणालो. माझे हे शब्द ऐकून त्याने त्याच्याजवळील एक रुमाल काढला आणि माझ्यापासून अगदी काहीच अंतर दूर जाऊन तो तिथे पहुडला. आता मी एकटाच त्या भयाण जागेवर जागत होतो. माझ्यासमोर थोड्या दूरवर ते पोते पडले होते आणि त्या पोत्यातून अर्धे बाहेर आलेले ते प्रेत पडले होते. समुद्राच्या लाटांचा आणि तिथून जवळ असलेल्या त्या झाडीतून रातकिड्यांचा आवाज कानावर पडत होता. ती जागा रात्रीच्या वेळी खूपच भयाण वाटत होती आणि त्यातच समोर काही दूर ते प्रेत पडलं होतं. खूप वेळ त्या अंधारात बसून घालवल्याने आता माझी नजर आकाशात चंद्र नसून सुद्धा त्या अंधाराला स्थिरावली होती आणि मला आसपासचे त्या अंधारात सुद्धा आता बऱ्यापैकी दिसत होतं. बसून राहण्याखेरीज दुसरे काही करायला नव्हते, म्हणून मी वेळ घालवण्यासाठी मधूनच टॉर्च चालू बंद चालू बंद करत होतो. पण त्यामुळे त्या टॉर्चचा प्रकाश सुद्धा आता कमी व्हायला लागला होता. त्याच्यातले सेल उतरायला लागले होते. साधारण अर्धा तास होऊन गेला. तसे आता काहीच वेळात माझे डोळे सुद्धा बंद होऊ लागले. मला देखील झोप येऊ लागली. पण तेवढ्यात माझ्या अर्धवट बंद डोळ्यांना दूरवर समुद्रात काहीतरी चमकताना दिसलं. मी बसल्या बसल्याच किलकिल्या डोळ्याने अंधारातच त्या दिशेने बघितले. पण अचानक माझे लक्ष त्या प्रेताकडे गेले. अचानक त्या प्रेताची थोडी हालचाल झाली असल्याचं मला जाणवलं. ते दृश्य बघून मी थोडा घाबरलो आणि सावध होऊन बसलो. हे काय होतं? तिथे खरंच काही हालचाल झाली का हा माझा भास होता? मी स्वतःशीच पुटपुटलो. मी त्या कमी झालेल्या टॉर्चचा प्रकाश त्या प्रेताच्या दिशेला टाकला आणि समोरचं दृश्य पाहून माझी बोबडीच वळली. मला असं जाणवलं की त्या प्रेताची मान हलत होती. मी घाबरून मागे सरकलो आणि मला पुढे काही समजण्याच्या आत ते प्रेत माझ्यासमोर उठून उभं राहिलं.
ते दृश्य बघून मला हृदयविकाराचा झटकाच यायचा बाकी होता. मी प्रचंड घाबरलो आणि मी माझा सहयोगी अनिलला आवाज द्यायला लागलो. ते प्रेत काही सेकंद तसेच जागच्या जागी उभं राहिलं आणि काहीच वेळात ते प्रेत खाली वाहणाऱ्या समुद्राच्या लाटा ओलांडून पुन्हा समुद्राच्या आतमध्ये जाऊ लागलं. ते सर्व दृश्य बघून मला खूप मोठा मानसिक धक्काच बसला होता. मी जवळ पडलेली माती अनिलला फेकून मारत होतो, त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होतो. काहीच क्षणात अनिल खडबडून जागा झाला आणि माझ्या जवळ आला. माझ्या खांद्यावर हात ठेवून तो म्हणाला, सतीश, अरे काय झालं? असा ओरडत का होतास तू? मी काही न बोलता समुद्रामध्ये जात असलेल्या त्या प्रेताकडे बोट दाखवलं. अनिलने सगळ्यात आधी त्या पोत्याकडे पाहिले आणि त्याला नजरेस पडलं की ते पोतं आता रिकामं होतं. नंतर त्याची नजर समुद्राच्या पाण्याकडे गेली आणि त्याला सुद्धा तेच दृश्य नजरेस पडलं. ते प्रेत लाटा ओलांडून पुन्हा समुद्राच्या आतमध्ये जात असल्याचं त्याला दिसलं. अनिल त्या प्रेताच्या दिशेने धावत गेला आणि त्या प्रेताला आवाज देऊन त्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित त्या प्रेतापर्यंत त्याचा आवाज पोहोचतच नव्हता. अनिल उठल्यावर मी स्वतःला सावरलं आणि आम्ही दोघे त्या समुद्रात चालत जाणाऱ्या प्रेतापर्यंत पोहोचणार तोपर्यंत ते प्रेत किंवा ते जे काही होतं ते समुद्राच्या खूप आतपर्यंत निघून गेलं होतं. आता ते प्रेत पूर्णपणे त्या पाण्यात बुडून गेलं होतं आणि आम्ही दोघे समुद्राच्या किनारी थांबून ते भयंकर दृश्य फक्त बघतच बसलो. काही मिनिटात तिथून सगळं काही गायब झालं होतं. काही मिनिटांपूर्वी आमच्या समोर पडलेलं एक प्रेत आमच्या डोळ्यांसमोरून उठून समुद्राच्या आत निघून गेलं होतं. आम्ही त्या दिशेकडे पाहतच होतो. इतक्यात दोन गाड्या आमच्या मागून आल्याचे आम्हाला जाणवले. त्यातील एक शववाहिका होती आणि दुसरी आमचीच म्हणजेच पोलिसांची होती. ते तिथे पोहोचताच मी आणि अनिलने जे काही भयंकर आम्ही पाहिलं होतं ते सर्व आमच्या लोकांना सांगितलं. पण आमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ते सगळे त्यांना इतक्या रात्री विनाकारण बोलावल्यामुळे आमच्यावरच ओरडू लागले. ते प्रेत तिथे पडलेल्या एका पोत्यात होतं असं सांगून आम्ही ज्या ठिकाणी ते पोतं होतं तिकडे बोट करून दाखवलं असता आम्हाला नजरेस पडलं की ते पोतं सुद्धा तिथून गायब झालं होतं.
अचानक आम्हाला आठवलं की आम्ही त्या प्रेताचे फोटो घेतले होते. आम्ही आमचे मोबाईल तपासले, पण सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही होती की आम्ही काढलेल्या फोटोमध्ये त्या प्रेताचा एक सुद्धा फोटो नव्हता. सर्व फोटोमध्ये फक्त समुद्रावरची ती मातीच माती होती. तुम्हा दोघांना वेड लागलंय, सुट्टी घ्या, अशी बोलणी आम्हाला खावी लागली. अर्थातच काही पुरावे, धागेदोरे न मिळाल्यामुळे त्या प्रकरणाचा पुढे काहीच तपास झाला नाही, कारण तपास करायला तिथे काहीच नव्हतं आणि आसपासच्या परिसरातून कुठलीच व्यक्ती गायब झाल्याची तक्रार सुद्धा कुठल्याच पोलीस स्टेशनमध्ये आली नव्हती. त्यामुळे पुढे तपास करण्यात काहीच अर्थ नव्हता. काहीच दिवसानंतर जेव्हा मी ही घटना माझ्या तिथल्याच एका स्थानिक मित्राला सांगितली, तेव्हा त्याने मला सांगितलं की ज्या रात्री आम्ही तिथे गस्त घालत होतो ती रात्र अमावस्येची रात्र होती आणि अशा अमावस्येच्या रात्री कधी कधी अशा भयंकर गोष्टी घडतात. आमच्याकडे ना काही पुरावा होता ना कुठलीही वस्तू होती ज्याने आम्ही हे सिद्ध करू शकलो असतो की त्या रात्री आम्ही एका जिवंत प्रेताला उठून समुद्रात गेलेलं पाहिलं आहे. आम्ही जे काही पाहिलं होतं ते खूप भयंकर होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.